आणि आता बातमी येते ती म्हणजे परभणीमधून कोपर्डी प्रकरणानंतर आज परभणीमध्ये मराठा समाजाने मोठा मोर्चा काढलेला आहे. ती मोर्चाची परिस्थिती नेमकी कशी आहे, परभणीमध्ये काय अवस्था आहे हे सांगण्यासाठी आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहे. परभणीमध्ये आज काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने मोर्चा काढला जातोय?
प्राजक्ता, नगरच्या नगर येथे झालेल्या कोपर्डी प्रकरणानंतर संपूर्ण राज्यातील मराठा बांधवांच्या भावना या मोर्चामधून दिसत आहेत. आज परभणीमध्ये जो मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे या मोर्चाला संपूर्ण जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणात लोक आता परभणीकडे येऊ लागले आहेत.
हम्म हम्म
साधारणपणे हा मोर्चा परभणीच्या इतिहासामध्ये नोंदला जाईल अशा पद्धतीने होईल असं सांगितलं जात आहे आणि या मोर्चाला एक विराट जनसमुदाय रस्त्यावर उतरून कोपर्डी प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षेची मागणी करणार आहे. प्राजक्ता.
हम्म विशाल, या सगळ्या संदर्भात माहिती तुम्ही देतच राहा आपल्याबरोबर. मात्र आपण पाहू शकतोय की आज परभणीमध्ये आपण ही जी परिस्थिती आहे, राज्यभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढण्यात आलेले होते. औरंगाबादमध्ये झाला, उस्मानाबादमध्ये झाला, बीडमध्ये झाला आणि त्यानंतर आज परभणीमध्ये अशा प्रकारचा मराठा समाजाचा मोर्चा पाहायला मिळतोय.